राजांसारखा दिसणारा, ज्याचा आदर्श शिवाजी राजा होता. बांधवानो, राजांसारखं दिसावं, राजांसारखं असावं असा हा शिवा काशीद साक्षात मरण समोर दिसत असताना देखील प्रति शिवाजी होऊन त्या पालखीत बसला. बांधवानो, त्याचा एक थोडासा इतिहास आपल्याला सांगतो आणि पुढे सरकतोय. लक्षात आलं का? म्हणून शाहीर सांगतात, छत्रपती शिवाजी राणा छत्रपती शिवाजी राणा सिंहाचा बाणा, राष्ट्र रक्षणा कष्टात केलं किती सायास, मुजरा करुणी या त्यांच्या चरणा, शिवशाहीचा ऐका इतिहास.
शिवशाहीचा ऐका इतिहास, शिवशाहीचा ऐका इतिहास.
काय केलं माझ्या शिवराजानं? छत्रपती शिवाजी राजाने क्रांतीची पेटवली धुनी, कितीतरी ध्येय वेढ्यानी, जय महाराष्ट्र गर्जुनी, रक्तात केलं हो पाणी, आकाशाला घालती गवसनी, आश वीरतेचे महामनी, तानाजी बाजी अग्रणी, मुरारबाजी तळपतो धनी, तसा सर्जा शिवा काशी दशोभे संग्रहणी,
शोभे संग्रहणी, शोभे संग्रहणी,
तसा सर्जा शिवा काशी दशोभे संग्रहणी.
शोभे संग्रहणी, शोभे संग्रहणी.
कुठला हा शिवा काशीद? त्याचं वर्णन करताना शाहीर गातात, पन्हाळा गड मशहूर, पन्हाळा गड मशहूर, तिथं नेमापूर, खेड सुंदर जन्मगाव असे शिवाचे खास. एवढी माहिती देऊन समयास मर्दाचा सांगतो ऐका इतिहास.
मर्दाचा सांगतो ऐका इतिहास, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास.
सोळाशे साठ सालाला पन्हाळ्याला वेढा पडलेला, मराठ्यांचा राजा अडकला, पिंजऱ्यात सिंह कोडला, म्हणून या सिद्धी जो हरला, आनंद खूप झालेला, बाटवून हिंदूंच्या आबरा, धर्माचा सत्यानाश केला. काय करावं या समयाला, पावसाळा जवळ आलेला, धान्याचा साठा संपला, म्हणून या विचार मनी केला, ओढा फिडून वेढा फोडून निसटून जावं विशाळ गडाला.
विशाळगडाला, विशाळगडाला.
पण वेढा फोडला सुद्धा सोपं काम नव्हतं. म्हणूनच राजाने गनिमी काव्याला जायचं ठरवलं. आणि काय झालं? आणि गड सोडून जाण्याचा मन केला निर्धार.
हा केला निर्धारे, हा केला निर्धारे.
आणि पारद्याच्या जाळ्यात सिंह तो कसा अडकणार?
ए कसा अडकणार खरोखर, कसा अडकणार, कसा अडकणार खरोखर, कसा अडकणार.
आणि शत्रूला मग करण्या गाफील जाण्या अगोदर. हा
जाण्या अगोदर, आहा जाण्या अगोदर.
आणि समेटाच पत्र लिहून केलं कमजोर.
ए केले कमजोर खरोखर, केले कमजोर, केले कमजोर खरोखर, केले कमजोर.
आणि हुल उठवून दिली शिवाजी शरण येणार.
हा शरण येणारे, आहा शरण येणारे.
आणि आनंदाची उर्मी दाटली खुलला जोहार.
फुलला जोहार खरोखर, फुलला जोहार, फुलला जोहार खरोखर, फुलला जोहार.
आणि दारू गांजामध्ये गुंतले वजीर सरदार. हा
वजीर सरदारे, आहा वजीर सरदारे.
आणि बुद्धी फिरता कोण सांगा त्यांना आवरणार.
त्यांना आवरणारे खरोखर, त्यांना आवरणारे, त्यांना आवरणारे खरोखर, त्यांना आवरणारे.
शिवाजी होऊन लाचार, शिवाजी होऊन लाचार शरण येणार म्हणून अनिवार्य शत्रुजन झाले आनंदित फार. दारू गांजाचा उडवला बार धुंद जोहार वजीर सरदार.
वजीर सरदार जी, धुंद जोहार वजीर सरदार जी, धुंद जोहार वजीर सरदार जी.
शत्रू सैन्य दारू गांजामध्ये मशगूल झालेलं आहे. व्यसन ही वेस दुश्मनाला सुद्धा वाईट असतात बांधवानो. काय घडलं? दारू तर अति झिंगती, दारू तर अति झिंगती, गुंगली मती हसून बोलती. काय म्हणतात? शिवाजी आता कुठं जाणार? शिवाजी आता कुठे जाणार? बिनबोभाट शरण येणार. ऐका पुढं घडला काय
काय प्रकार जी, ऐका पुढे घडला काय प्रकार जी, ऐका पुढे घडला काय प्रकार जी.
राजाने शरणागतीचं पत्र पाठवलं, पण ही गोष्ट मावळ्याला रुचलेली नव्हती. संध्याकाळी मीटिंग बसलेले, मावळे सगळे एकत्र आणले बैठकीला. आणि मावळे म्हणतायत, राजे शरणागती नाही कुठल्याही पद्धतीची. आपण दूध भाताची शपथ घेतली हिंदवी स्वराज्यासाठी, मग शरणागती कशासाठी?
राजाने सगळ्यांची समजूत काढली. अरे पतंगासारखं दिव्यावर झडप घालून मरण्यात काय अर्थ आहे? आपल्याला तेच करायचंय आणि त्यासाठी तर आपण एकत्र आलेलो आहोत. शिवा काशीदला बोलवण्यात आलं. नेबापूरच्या न्हाव्याचं पोर, हुबेहूब शिवाजी सारखा दिसणारा आणि त्यांचा आदर्श शिवाजी शिवबा राजा होता. बांधवानो, आयडिओलॉजीचा शिवाजी होता. राजांसारखं दिसावं, राजांसारखं असावं, राजांसारखं वागावं. म्हणूनच आम्हाला वारंवार सांगावंसं वाटतं बांधवानो, आजच्या तरुणांच्या आदर्श जर इतिहासामध्ये गेले तर भारत महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही. लक्षात आलं का? पण आमच्या तरुणांचे आदर्श काय सांगायचं बांधवानो तुम्हाला? तुम्हाला एक जाता जाता उदाहरण सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मध्ये गजनी नावाचा पिक्चर आला. काय झालं? गजनी नावाचा पिक्चर आला, आमची कार्टी बुडकी होऊन हिंडायला लागली. लक्षात आलं का? आणि म्हणूनच आम्हाला म्हणायचंय, ज्यावेळी आपले तरुण इतिहासातले आदर्श डोळ्यासमोर ठेवतील त्यावेळीच आपला समाज एका मिनिटात महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही. लक्षात आलं का? आणि म्हणूनच या मंडळाला मी धन्यवाद देतो बांधवानो, एक एवढी चांगली मेजवानी आपल्या या निजामपूरच्या लोकांना दिलेली आहे आणि या शाहिराला, कोल्हापूरच्या छोट्याशा शाहिराला आपल्यासमोर सेवा करायची संधी दिलेली आहे बांधवानो. म्हणून तुम्हाला म्हणायचंय, शिवा काशीदला बोलवण्यात आलं. राजाने त्याला सांगितलं, शिवाजी, शिवा शिवा काशीद कान बावरून तयार झालेला आहे. काय म्हणतात शिवाजी राजे? गड सोडून जाण्याचा मनी केला निर्धार जी जी जी
केला निर्धार जी, केला निर्धार जी,
परिशत्रूच्या वेढ्यातून जाव कस पार,
जावे कसे पार जी, जावे कसे पार जी,
म्हणून या ऐक सांगतो एक विचार जी जी जी
एक विचार जी, एक विचार जी,
हुबे हुब शिवाजी दुसरा पाहिजे सत्वर जी जी जी
पाहिजे सत्वर जी, पाहिजे सत्वर जी,
राजांचं बोलणं ऐकून बोलले तो वीर जी जी जी
बोलतो वीराजी, बोलतो वीराजी,
मनी कशाला चिंता, मनी कशाला चिंता व्हावी आज्ञा सत्वर जी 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 आज्ञा सत्वर.
जी,
राजांचं बोलणं ऐकून शिवा काशीच्या अंगामध्ये शिवाजी संचारला, पण त्याला मृत्यूच्या तोंडी देऊन जाण्याचं धाडस राजांना होईना. राजांचे डोळे भरून आले. शिवा काशीद बोलला, राजा, माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू सोनं झालं या जीवाचं, राज सोनं झालं या जीवाचं. आपल्या प्रत्येक अश्रूच्या थेंबासाठी एक एक मरण झेलीन मी राजे. हे दुःख बाजूला सारा, आई भवानीची आण आहे तुम्हाला, हे दुःख बाजूला सारा. लाख मेले तर चालतील राजे, पण लाखाचा पोशिंदा जिंदा राहिला पाहिजे राजे, लाखाचा पोशिंदा जिंदा राहिला पाहिजे. आणि तो मर्द मावळा म्हणतो कसा, जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा हा मुजरा. जा राजे
हे दुःख मनीचे विसरा, घ्या मुजरा.
जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा हा मुजरा.
राजे हे दुःख मनीचे विसरा, या मानाचा मुजरा.
माय भवानीची हो आन, धर्मास वाहिला प्राण. माय भवानीची हो आन, धर्मास वाहिला प्राण. आज वाटे मज अभिमान, मज अभिमान, जाईन कीर्तीचे शिखरा.
राजे हे दुःख मनीचे विसरा, या मानाचा मुजरा. राजे हे दुःख मनीचे विसरा, या मानाचा मुजरा.
मरणास भिवून ते जगणे, कुत्यासम लाजिरवाने. जगू मरू स्वाभिमानाने, स्वाभिमानाने, नसे भीती मराठी वीरा.
राजे हे दुःख मनीचे विसरा, या मानाचा मुजरा. राजे हे दुःख मनीचे विसरा, या मानाचा मुजरा.
रात्र मध्यरात्रीचा समय आहे, पावसाचा आषाढीचा पाऊस धोधो कोसळा लागलेला आहे आणि पारा थोडा शिथिल झालेला आहे. आणि एका पालखीत राजे, एका पालखीत राजांच्या वेशातील शिवा काशीद आणि स्वातंत्र्याच्या धारकऱ्यांची आणि स्वराज्याच्या वारकऱ्यांची दिंडी निघाली महाराष्ट्राचं सौभाग्य घेऊन. आणि एवढ्यात दगा झाला. काय झालं? अरे गनिम पळाला, गनिम पळाला, पकडा हो त्याला, चहूकड झाला बोलबाला हो. आणि प्रसंग पाहून सर्जा शिवा तो सामोरा झाला, विवाहामध्ये अभिमन्यू शिरला हो. शिवा काशीदला खरा शिवाजी समजून जेरबंद करण्यात आलं. राजांची पालखी विशाळगडाकडे निघून गेली आणि जेरबंद शिवाजी झाला म्हणून सिद्धीला मनी आनंद खूप झाला, मनी आनंद खूप झाला हो.
या कामगिरीवर कोण गेला होता म्हणाल तर सिद्धी मसूद, म्हणजे सिद्धी जवळचा जावाई आणि फाजल खान या कामगिरीवर गेलेले आहेत. आणि सिद्धी जवळ तंबूमध्येच आहे आणि त्याला बातमी कळाली, शिवबाला पकडला. पण त्याला माहिती आहे भोसल्याचा शिवबा एवढा सहजासहजी हातात मिळणं शक्यच नाही. ताबडतोब त्याला इथं हजर करा म्हणून काय सोडलेलं आहे, हुकूम सोडलेला आहे. आणि शिवा काशीदला तिथं हजर करण्यात आलं. त्याची शंका खरी ठरली. त्यानं प्रश्न केला, कोण आहे तू? उत्तर मिळालं, शिवाजी. अरे झूट मत बोल, कोण आहे तू? अरे जौहर, इथला प्रत्येक मावळा एक एक शिवाजीच आहे, फिर मग काफिर शिवा किधर है? हसून वीर बोलला, शिवाजी कोण वाटला, तुझ्या हाती सापडण्याला नाही राजा आमचा जन्मला. अरे तो तर कवा जाऊन पोचलाय विशाळगडाला. ऐकून त्याच्या बोलाला सिद्धीचा क्रोध खवळला, खवळून बोलू लागला. सिद्धीची तळ पायच्या मस्तकामध्ये गेली. अरे काय म्हणतो? अरे तू जाणून बुजून मरणाच्या दारात पाय ठेवलास, याचा परिणाम काय होतील हे माहिती आहे का तुला? मरणाच्या दाढेतून कोण वाचविल तुला?
कोण वाचविल तुला जी जी वाचविल तुला जी जी वाचविल तुला जी जी
शिवा काशीद गरजला, खबरदार. अरे मरणाची भीती कोणाला? मरणाचे चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणारे मर्द मराठा होता मी. तळहाती प्राण घेतला, मरणास जन्म बांधला, अभिमान वाटे म्हणाला. शिवा काशी काय म्हणतो? अरे एक दिवसाचा राजा व्हायचं भाग्य मिळालंय मला, आणि सोंगातला असला म्हणून काय झालं? हा शिवाजी तुझ्या पुढे झुकल असं वाटतं की काय तुला? पोहोचले राजे गडाला, पोहोचले राजे गडाला, कार्यभाग माझा संपला, सुखान ठेवीन आज इथं प्राणाला,
इथे प्राणाला जी जी इथे प्राणाला जी जी इथे प्राणाला जी जी
सुखान ठेवीन आज इथं प्राणाला.
इथे प्राणाला जी जी इथे प्राणाला जी जी इथे प्राणाला जी जी.
आणि शेवटी व्हायचं तेच झालं बांधवानो. शिवा काशीचं न झुकणार शिर कलम करण्यात आलं. आणखी एक काय, आणखी एक योद्धा या महाराष्ट्राच्या हिंदवी स्वराज्यासाठी कामी आला. आणि म्हणून शाहीर म्हणतात, तोडायाचे शिर झाली आज्ञा काफराची आ, आणि भेकडाना त्या कशी कळावी प्रीती मरणाची.
हे जी जी र जी जी र जी जी हे जी जी र जी जी र जी जी.
आणि पडले तुटून शिर तरीही झुकेल ना माथा, आणि मर्द मिराट्या कोटी पिढ्या या गातील जय गाता.
हे तुझी जय गाथा तुझीच यशगाथा.
अशा पद्धतीनं शिवबाला जीवाला जीव देणारे मावळे शिवबांच्या भोवतीनं होते म्हणून हिंदवी स्वराज्य घडलं बांधवानो. आणि सोळाशे चौऱ्याहत्तर साली आपल्या रायगडावर अयोध्या प्रकटली आणि राजाभिषेकाचा तो सोहळा आपल्या डोळ्यात साठवून घेण्यासाठी जिजाऊ मासाहेब काय जिजाऊ मासाहेब आतुरतेनं वाट बघतायत त्या सोहळ्याची आणि तो सोहळा रायगडावर झालेला आहे बांधवानो. आणि त्याचं वर्णन शाहीर करतायत. रायगडावर मेघरवाणी जडल्या त्या नौबती जाहले शिवबा छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती शिव
छत्रपती जय छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती.
सह्याद्रीचे काळे कातळ गरजत उठले बारा मावळ. सह्याद्रीचे काळे कातळ गरजत उठले बारा मावळ. या आनंदा उपमा केवळ, या आनंदा उपमा केवळ, याच आनंदा प्रती गाहले शिवबा छत्रपती शिव
छत्रपती जय छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती शिव छत्रपती जय छत्रपती.
आज संपली भयान रात्र, या भूमीला लाभले छत्र.
आज संपली भयान रात्र, या भूमीला लाभले छत्र. जिजाऊचे आतुर नेत्र, जिजाऊचे आतुर नेत्र, पाहण्या शिव महिपती वावले. शिवबा छत्रपती, शिव छत्रपती जय छत्रपती, शिव
जय छत्रपती, छत्रपती जय छत्रपती.
शिव छत्रपती.